सुरू. घ्या हार घ्या. शोभो इकडून या ना. ओके.
हा गोविंदा, एक मिनिट.
एक मिनिट.
ओके.
एक मिनिट हा.
हा मावशी इकडं.
इकडं बा सगळे सगळे.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
रुक्मिणी नगरमध्ये आपल्या सर्वांच्या ठिकाणी सहभागी करून घेतलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं प्रथमतः मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आले आणि त्यांनी आज आपल्या कार्यक्रम असल्याची माहिती परवाच दिली आणि आपण यावं असं मला त्या ठिकाणी सांगितलं. मी त्याला होकार दिला. त्यांनी सांगितलं होतं की हरिभक्तपरायण आपले शिवाजी महाराज तळेकर यांचं कीर्तन आहे, त्यावेळेला आपण भेट द्या. मी निश्चितपणे या ठिकाणी दर्शन घ्यायला आपल्या सर्वांच्या सारखंच उपस्थित राहिलेलो आहे. खरं तर हे भाषणाचं व्यासपीठ नाही, आता महाराज कीर्तन चालू व्हायचं आणि त्यामुळं थंडी पण कडाक्याची आहे, जेवण झाले तुमचे, आणि त्यामुळं फार वेळ न घेता जसं आत्ता रवी भाऊंनी सांगितलं की आपल्या या देवस्थानाला सभागृह त्या ठिकाणी ताईंनी सांगितलं होतं, आपण त्याला तात्काळ निधी मंजूर केलेला आहे, त्याचं कामही आपण लगेच चालू करू, जेणेकरून आपलं हे जे काही श्री विठ्ठल रुक्मिणी नगर आहे या ठिकाणी आमच्या सगळ्या माता भगिनींना अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्याला करता येतील. त्याचबरोबर नक्कीच आज आपल्याला माहिती आहे की.